SS EV Motors घेऊन आले अफाट ऑफर्सचं वादळ. इलेक्ट्रिक बाईक घ्या, पेट्रोलचा खर्च वाचवा आणि भविष्य करा electric. Basic model, company range तब्बल 70 किलोमीटर, किंमत फक्त 43,707 रुपये आणि मिळवा 1,500 रुपयांचा डिस्काउंट आणि सोबत ट्रॅव्हल बॅग, कपल वॉच आणि रे बॅन गॉगल अगदी free, free, free. Company range तब्बल 90 किलोमीटर, किंमत फक्त 56,707 रुपये, सोबत 3,000चा डिस्काउंट मिळवा आणि त्याच जोडीने ट्रॅव्हल बॅग, कपल वॉच आणि Ray-Ban goggle free, free, free. Models: Ninja Mini, Ninja 2G, GTR, Vespa Pro आणि ऑरा प्रो सर्व मॉडेल्स या ठिकाणी उपलब्ध. बॅटरी, मोटर, कंट्रोलर आणि चार्जरवर एक वर्षाची गॅरंटी आणि हो, बजाज फायनान्सची सुविधा देखील उपलब्ध. आजच बाईक घ्या आणि पैसे भरा अगदी आरामात. ऑफर फक्त 15 ऑक्टोबर ते 30 ऑक्टोबर 2025 पर्यंत. आमचा पत्ता: लातूर रोड, शीतल हॉटेल शेजारी, बार्शी.